हे आमच्या इथला चाफा आहे बघा, खूप छान आलाय चाफा हा. उन्हाळ्यात जरा पानं त्याचे पडतात, पण आता पावसाळ्यात खूप छान फुटून आला. आणि खूप मेंढरं पण आलेत बघा आज. अधूनमधून इथं मेंढरं येतात, खरं त्यांना चरायला आहे ना इथं जागा पण आहे भरपूर. बघा किती मेंढरं आलेत. त्यांना खायला भरपूर आहे ना, त्याच्यामुळे ते इथे येतात. हम्म. तिथं पा खड्ड्यात पाणी पण आहे ना, ते पाणी पण पितात. आहे या लवकर. मीन पाटील, हां पाटील ताईंनी मी चाललो आहे पवार वस्तीत, थोडं जरा काम आहे म्हणून. तर जाता जाता हे बघा व्हिडिओ बनवला आहे. आमची बिल्डिंग आहे इथेच, खूप वरती आहे माझा रूम. आम्ही दोघी चाललो आहे पवार वस्तीत. खूप छान दिसतं हिरवंगार बघा पावसाळ्यात, उन्हाळ्यात तर काहीच नसतं. आला का तयार होऊन? आल्या तर ह्या पाटील ताई. आम्ही दोघी चाललो आहे जरा बाहेर. जाता जाता म्हणला व्हिडिओ बनवावं. आज मेंढरेवाले इथेच राहतायत वाटतो का, राहायला चालेत. हम्म. हे ये डॉगी कसं पळतोय बघा. वाव, ये इकडे ये, पळालं. मी व्हिडिओ बनवायला आत घुसला बघ. <laughs> ते तिकडे फोनवर ते पाणी सोडले, नंबर त्यांचा आहे ना, त्याच्यामुळे गेले तिकडे. इथं आमच्या इथं खड्डे आहेत बघा, ते बांधकामासाठी खड्डे काढलेत आणि त्याच्यात पाऊस भरपूर झाल्यामुळं ना असं पाणी पूर्ण भरलेत, त्याच्यामुळं आमच्या बोरला पण भरपूर पाणी आले खड्ड्यातून पाणी साठल्यामुळं. आता हे पाणी आटल्याशिवाय ते बांधकाम करू शकत नाही. आज मेंढरवाले आलेत, आज यांचा इथं मुक्काम आहे. मी रात्री तुम्हाला व्हिडिओ टाकेन कसे राहत आहेत वगैरे बघा. सगळं सामान त्यांच्या ह्या घोड्यावरतीच असते.
पाटील ताई गेल्या तो का समोर, मेघा ताई पण येत आहेत समोरून. तर मी चालले आता पवार वस्तीत. चला तर बाय. मग आमच्या इथलं हिरवळ कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. ही आमची बिल्डिंग हो का, आणि हा माझा वरचा फ्लॅट आहे. हा हा ही साईड आहे ना हे वाली. तर चला बाय.